कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय सत्तेचाळीसावा. श्री श्रीपादांचे त्यांचे नातेवाईक व भक्त यांच्याशी संभाषण व लीला. श्री श्रीपाद धर्मकर्म तोलतात, मोजतात आणि एखाद्याला काही बहाल करतात. श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या दरबारात भरपूर चमचमीत जेवणे दिली गेली. मोठ्या प्रमाणावर वाढूनही अन्नाचे ढीग कधीच संपले नाहीत, हे आश्चर्य होते. उर्वरित भात, आमट्या व इतर अन्नपदार्थ महाप्रभूंच्या निर्देशानुसार कृष्णा नदीत टाकण्यात आले. श्री श्रीपादांचा प्रसाद जलचरांना दिला गेला. श्री श्रीपाद बापनार्यांना म्हणाले, आजोबा, तुम्ही सूर्यमंडलातून श्रीशैललिंगात शक्तिपात केला. सर्व महर्षींनी त्रेतायुगात पीठिकापुरमला सवितृकाठक चयनम केला. माझ्या अवतारासाठी कळकळीने प्रार्थना केली. माझा शब्द राखण्यासाठी मी अवतरलो. तुम्ही घंटानाद करून जाहीर करा की ब्रह्मस्वरूप हे वाचा किंवा मन यांनी आकलन होत नाही व दत्तप्रभूंना काहीच अशक्य नाही. मी देश आणि काल लांबवू शकतो. मी ते आखडू शकतो. माझ्या संकल्पाप्रमाणेच होईल. कुणीच त्याला अटकाव करू शकत नाही. आवश्यकता वाटली तर मी आकाश व पृथ्वी एक करतो. आकाशातील सर्व गोल माझ्या हातातील खेळण्याच्या चेंडूप्रमाणे आहेत. बापनार्य, जेव्हा तुम्ही लाभाद महर्षी म्हणून, नंद म्हणून व भास्कराचार्य म्हणून जन्माला आलात तेव्हा मी तुमच्यावर कृपा केली. आता जेव्हा तुम्ही बापन्नावधानी म्हणून आलात तेव्हा मी श्री श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून आलो. त्याबद्दल काही आश्चर्य करावयास नको. नंतर व्यंकटप्पा श्रेष्ठी म्हणाले, सोनुल्या कन्हैया, तुला प्रत्येक बाब सामान्य आहे, पण आम्हाला प्रत्येक बाब असाधारण आहे व रोमांचकारी आहे. श्रीपाद म्हणाले, आजोबा, मी फार कुशल शराबू आहे. मी प्रत्येकाला धर्मकर्मानुसार त्याला जे देय आहे ते बरोबर मोजून व मापून देतो. माझ्यापासून निघणारा लहान किरण महायोगी व महासिद्ध बनतो. तो लहान किरण देखील ही पृथ्वी सहन करू शकत नाही. लहान प्रमाणात दिलेली कुंडलिनी तुम्ही सहन करू शकत नाही, म्हणून मी स्वतःला मायेत लपवितो. मला आवश्यक वाटल्यास मी कोणतीही असामान्य लीला दाखवू शकतो. असे कोणतेही ओझे नाही की जे मी उचलू शकत नाही. अशी कोणतीही समस्या नाही की जी मी सोडवू शकत नाही. असे कोणतेही वर नाहीत की जे मी देऊ शकत नाही. अशी कोणतीही कामे नाहीत की जी मी करू शकत नाही. तुम्हाला पीठिकापुरमहून अशा प्रकारे आणण्याचा उद्देश मी दत्त आहे हे तुम्हाला माहीत करून देण्याचा आहे. नरसिंहवर्मा असे म्हणाले, सर्व जनांचे रक्षण करणारा क्षत्रिय केवळ तूच आहेस. बाकी सारे केवळ नाममात्र क्षत्रिय आहेत.
नंतर श्री श्रीपाद म्हणाले, क्षत्रियत्व माझ्या स्वभावात नेहमी आहे. महाराष्ट्रात शिवाजी महाराज नावाने जन्म घेण्याचा व सनातन धर्माचे रक्षण करण्याचा आदेश मी तुम्हाला देत आहे. तेव्हा श्री नरसिंहवर्मा मोठ्याने उद्गारले, श्री श्रीपाद सार्वभौमांचा जय जयकार असो. त्यांच्या पत्नी अम्माजम्मा म्हणाल्या, बाळा सोनुल्या कान्हा, तुझा विवाह आमच्या डोळ्यांनी पाहण्याची आम्ही फार आशा धरून आहोत. तुझा विवाह सर्व प्रकारे थाटामाटात संपन्न होत असल्याचे मी पाहू इच्छिते. मी तुला मंगल विवाह टिळ्याने नटवून नवरदेव म्हणून पाहू इच्छिते. तेव्हा श्री श्रीपाद म्हणाले, आजी, निश्चित तसे होवो. मी शंभल ग्रामात कल्की अवतार म्हणून जन्म घेईन व पद्मावती म्हणून सिंहल देशात जन्मणाऱ्या अनघादेवीबरोबर जगत कल्याणासाठी विवाह करीन. त्याला अजून अवकाश आहे. मी तुझी इच्छा पूर्ण करीनच. जेव्हा नवीन अय्यप्पा शबरीमलाला भेट देणार नाहीत, ती वेळ म्हणजे कलियुगाचा अंत आहे, याची नोंद घ्यावी. धर्मशास्ता म्हणून अवतरलेला मी माझ्या वचनाचे उल्लंघन करणार नाही. नाही का? तुम्ही काही काळ अवश्य वाट पाहिली पाहिजे. मायानाट्याचे अदृश्य सूत्रधार श्रीपाद यांचे लीला विनोद. सौ व्यंकटसुब्बम्मा म्हणाल्या, कन्हैया, तू दूध, दही, मलई व लोणी यांचा आस्वाद घेऊन खूप दिवस झाले. मी तुला माझ्या हाताने भरवू इच्छिते. तेव्हा श्री श्रीपाद म्हणाले, आजी, नक्की तू मला खाऊ घाल. मी फार थकलो आहे. मला माहीत होते की तुम्ही बरोबर दूध, दही, मलई व लोणी आणीत आहात. खूप दिवसांच्या प्रवासात ते खराब झाले नसते का? तुमच्या सर्वांचा स्नेह व प्रेम यांचा मी बंदी झालो आणि ते पदार्थ खराब होऊ नये म्हणून तुम्हाला येथे अद्भुत पद्धतीने आणले. आजी, बघ बरे मी किती त्रास सहन केला. अठरा घोडागाड्या एकट्या माणसाने अनेक कोस अंतर ओढून आणणे ही सामान्य बाब आहे का? माझे सारे अंग ठणकत आहे. बघ माझ्या हातांना कसे फोड आलेत. तेव्हा त्यांनी श्री श्रीपादांचे हात तपासले आणि ते आश्चर्यचकित झाले. श्रीचरणांच्या हातावर खरोखरच फोड आले होते. व्यंकट सुब्बामांबा यांनी त्यांच्या हातांना लोणी लावले. गरम पाण्याचा शेक देखील देण्यात आला. माया किंवा कपटनाट्याच्या सूत्रधाराच्या लीलांना अंत कोठे? राजमंबा म्हणाल्या, सोनुल्या कान्हा, मी तुझा आवडता हलवा तुझ्या चांदीच्या डब्यात आणला आहे. जवळ ये तानुल्या, मी तुला माझ्या हातांनी खाऊ घालते. श्री श्रीपादांना सर्व तीन आजींनी मिळून हलवा खाऊ घातला. तो हलवा बऱ्याच वेळा काढूनही संपला नाही. श्री श्रीपादांनी ही मौज बराच वेळ चालविली.
श्री श्रीपादांनी प्रश्न केला, माझ्या तिन्ही आज्यांना माझ्याबद्दल भरपूर प्रेम असेलही जर मी एकट्याने इतका हलवा खाल्ला तर मी आजारी पडणार नाही का? अशा प्रकारे प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी आपल्या हातांनी हलवा आपले बंधू भगिनी आणि त्यांचे पती यांना खाऊ घातला. भेटावयास आलेल्यांमध्ये व्यंकय्या नावाचा शेतकरी होता. याच्याच घरात श्री श्रीपादांनी दत्तदीक्षा दिली होती. त्यांनी आपल्या हातांनी व्यंकय्याला हलवा दिला व गाडीवानांना तसेच घोड्यांना हलवा देण्याचे त्यास निर्देश दिले. त्यांनी तो चांदीचा डबा व्यंकय्यास भेट म्हणून प्रदान केला. अप्पला शर्मा विनवणी करू लागले, बाळा, माझ्या सोनुल्या, तू प्रभू दत्त असल्याचे न कळल्याने जर आम्ही काही अपराध केले असतील तर आम्हाला क्षमा करावी अशी प्रार्थना आहे. श्रीपाद म्हणाले, पिताजी, मी तुमचा पुत्र आहे. पुत्राने पित्यास क्षमा करावयाची असते का? काय विपर्यास! तुमचा पुत्र असलेल्या माझ्यावर तुम्ही वात्सल्यामृताचा वर्षाव करावयाचा आहे. माझ्या प्रगतीची तुम्हाला सतत इच्छा आहे. श्री व्यंकवधानी व त्यांची धर्मपत्नी जोराने रडत होते. तेव्हा श्री श्रीपाद म्हणाले, मामा, आपले नाते कायमचे आहे. मी केवळ तुमचाच भाचा नाही, तुमच्या परिवारात जन्मलेला प्रत्येक जण मला आपला भाचा समजू शकतो. माझ्या दिव्य लीलांनी मी तुमची करमणूक करीन. कल्की अवताराच्या वेळी पद्मावती देवीला आपली कन्या म्हणून वागवून तुम्ही आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकाल. सुमती महाराणी दुःखाने विव्हळ झाल्या होत्या. त्यांना शुभविवाहाचा टिळा लावून नटविणे व त्यांना नवरदेव म्हणून पाहण्याची आपली इच्छा पूर्ण न होणे त्यांना असह्य झाले. उलट त्यांचे चिरंजीव यती व विरागी झाल्याचे दिसत होते. ते सर्व त्यांना असह्य झाले होते. नंतर श्री श्रीपाद आपल्या मातेजवळ आले व आश्वासन देत म्हणाले, माते, तू मला अनुसूया मातापेक्षा वेगळी नाहीस. मी कल्की अवतारात तुझ्या इच्छा नक्की पूर्ण करीन. माते, मी तुझ्या पोटी जन्माला आल्यामुळेच इतका महान झालो. तुझ्या वात्सल्यामृताने माझे पोषण झाले. माते, तू पाहिले का वासवीने काय केले आहे? मला भूक लागल्यावर मी अर्भक झालो व अनसुया मातेच्या स्तनपानासाठी गेलो, पण वासवीने ते सर्व दूध पिऊन टाकले होते. त्या राक्षसी बहिणीने मला ताकीद दिली, अण्णा, तू सुमती मातेकडे जा व दूध पी. तू उशीर केलास तर ते दूधही मी पिऊन टाकेन. मी काय करू? असे म्हणत ते तत्काळ लहान अर्भक झाले. भूमीवर लोळत ते आपल्या मातेकडे कारुण्यपूर्ण नजरेने पाहू लागले. मग सुमती महाराणी दुःखविव्हल झाल्या. त्यांनी बालकाला आपल्या हातामध्ये धरून स्तनपान दिले. त्या म्हणाल्या, बेटी वासवी. काही महिन्यांची एक लहान बालिका जमिनीवर प्रगट झाली. दोन्ही बालकांनी एका एका बाजूने स्तनपान केले. सुमती मातेचे सर्व दुःख नष्ट झाले.
व्यंकय्या म्हणाला, श्री महागुरूंना एक छोटेसे निवेदन. हे दरबारस्थान व जेथे ही दिव्य लीला घडली ती आजूबाजूची मोठी भूमी हे संपूर्ण विश्वात प्रसिद्ध व्हावयास पाहिजे. श्री श्रीपाद म्हणाले, भविष्यात माझा दरबार कायम इमारत म्हणून बांधला जाईल. त्यात गायी देखील असतील. मी त्यात माझ्या अनेक लीला दाखवीन. हा अनुभव मी माझ्या स्वनेत्रांनी पाहिला आहे. येथे जे मी लिहिले ते अक्षरशः सत्य आहे. तेथील सर्व पाहुणे एक प्रकारच्या झोपेच्या धुंदीत गेले. थोड्याच वेळात त्या दरबारात मी स्वतः, संन्यासी व श्री श्रीपाद यांच्याशिवाय कोणीच नव्हते. इतरांचे काय झाले याची मला काळजी वाटली. त्यांना राक्षसी मायेने घेरले की काय असा संशय मला आला. श्री श्रीपाद म्हणाले, माझ्या उपस्थितीत कोणतीही राक्षसी माया कार्य करीत नाही. मी सर्व पाहुण्यांना सुरक्षितपणे पीठिकापुरमला परत पोहोचविले आहे. यदभावम तदभवती. लोक ज्या भावाने माझी उपासना करतात मी त्यांना त्याच भावाने तारतो. ही माझी प्रतिज्ञा आहे. अध्याय सत्तेचाळीसावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सवित्रकाटकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. दोषोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्याबोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सुमतीनंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.